नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार नांदुरा यांचे अवैध धंदेविरुद्ध कार्यवाहीचे सत्र सुरू असून आज दिनांक पंचवीस शून्य नऊ दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली डीबी पथकचे कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत कलम पासष्ट ई प्रमाणे आरोपी जितेंद्र प्रमोद तायडे, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार वडती, तरवाडी, तालुका नांदुरा, जी. बुलढाणा याची ताब्यातून मिळाला माल एक देशी दारू बॉबी संत्रा कंपनी सीलबंद नव्वद एम एलच्या पंचवीस नग शिश्या, एकूण किंमत आठशे पंचाहत्तर रुपये, दोन एक वायरची थैली किंग अम वीस रुपये असा एकूण आठशे पंच्याण्णव रू चा प्रोवी मुद्देमाल जप्त करण्यात आला. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद व त्यावेळी व ठिकाणी फिर्यादी यांना मिळालेल्या गुप्त खबरेवरून नमूद आरोपीवर प्रोव्ही रेड केली असता आरोपीचे कबजातून एक देशी दारू बॉबी संत्रा कंपनी सीलबंद नव्वद एम एलच्या पंचवीस नग शिश्या, एकूण किंमत आठशे पंचाहत्तर रुपये, दोन एक वायरची थैली किंग अम वीस रुपये असा एकूण आठशे पंच्याण्णव रू चा प्रोव्ही मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास पोहेका अनंता वराडे हे करीत आहे.